कारागृहातल्या कैद्यांच्या आयुष्याची फरफट आपण बऱ्याचदा पाहिली असेल, मात्र कोल्हापुरातल्या कळंबा कारागृहातल्या बंद्यांच्या आयुष्यात आज सण साजरा झाला आणि कैद्यांमधला माणूस पुन्हा हळवा झालेला पाहायला मिळाला. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
कळंबा कारागृहात आज दिवाळी साजरी झाली, कारण बऱ्याच वर्षा महिन्यांनी जीवाभावाची माणसं डोळ्यांना दिसली. कुणी एकमेकांना खाऊ भरवत होतं तर कुणी चिमुकला अगदी कौतुकानं ए बी सी डी म्हणून दाखवत होता.
A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant, F for fish.
एरवी कारागृहाच्या कठोर आणि शुष्क भिंतीसुद्धा या भेटीमुळे थोड्या बहुत ओल्या झाल्या.
मुलं भेटायला मला फार आनंद होतो त्याचा, कारण दोन वर्षानंतर आज ही आमची पहिलीच मुलाखत त्यांच्या संग आमची आहे. हे मला अतिशय आनंद, म्हणजे एवढा उत्कृष्ट आनंद वाटतोय की आज म्हणजे माझ्या डोळ्यातनं पाणी आलेलं आहे.
डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात असं पाडगावकर म्हणायचे. कुठल्या तरी बेसावध क्षणी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा भोगणाऱ्यांच्या आतही हळवा कोपरा शाबूत असतोच की.
आज दहा महिने होत आलेत, माझी दोन्ही मुलं तक्षशिला आणि कुणाल दहा महिन्यांनी भेटते. ती खूप ओढ होती मुलांना भेटायची. आज भे पहिलं भेटल्यानंतर मला खूप आनंद झाला. माझ्या मांडीवर मुलगी बसली, कुणाल माझ्या शेजारी बसलाय आणि हा जो आनंद आहे हा शब्दात सांगण्यासारखा नाही.
पहिल्यांदा पप्पांबरोबर वाढदिवस झाला नऊ वर्षानंतर. मग छान वाटते, स्वतःच्या हाताने केक करून माझा वाढदिवस साजरा केला. आज पहिल्यांदा पप्पा वाढदिवसाला माझ्या बरोबर आहेत, नाहीतर कधीच नव्हते.
गुन्ह्याची शिक्षा कायद्याप्रमाणे भोगावी लागेल यात शंका नाहीये, पण काळाप्रमाणे माणूस बदलतो, ज्याचं स्वागत करायला काहीच हरकत नाही.
ही भेट खरंच निश्चितच ह्या बंद्यांच्या विचारसरणीत आणि मनामध्ये चांगला पॉझिटिव्हली विचार निर्माण होणार आहे आणि त्यामुळे प्रशासनाला आणि समाजालाही त्याचा फायदा होणार आहे, कारण हा बंदी समाजाचाच एक घटक आहे, समाजातच हा बंदी जात असतो, जाणार आहे कधी ना काळी, आणि त्यामुळे एक प्रकारे समाज सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ह्याचा हातभार निश्चितच लागेल ही खात्री आहे.
गुन्हेगारासोबतच कुटुंबालाही नकळत शिक्षा भोगावी लागते. समाज आणि नातेवाईकांच्या दबावामुळे होणारा कोंडमारा आयुष्य अवघड करून टाकतो. अशावेळी कारागृहाच्या भिंती काही काळासाठी नाहीशा होणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. कोल्हापूरहून रणजित माजगावकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.